नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या भव्य दिव्य अशा महाराष्ट्र केसरी मैदान कदमवाडी या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर आणि अजय शेठ यांचा दिवाण्या नक्की कोणत्या गटात पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, अजय शेठ यांच्या नावाने तर मित्रांनो त्या पुढील प्रमाणे गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 8वरती, गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 7वरती, गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 1वरती आणि गट क्रमांक 47मध्ये तास क्रमांक 1वरती दिवाण्या विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांच्या नावाने या चार चिठ्ठ्या निघाल्या आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. धन्यवाद.